कसं बटन तिथं बटन. आता दोन काढलेत आणि दोन टाकायचे.
नान कर.
चार बाकी.
चार बाकी. नान करते काय?
नाच करते का?
पडल रे.
हे वॉशिंगला आणली, गेली इथं बसून. हे चालू आहे.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत तुमचं पुन्हा एकदा नवीन एका ब्लॉग मध्ये. मी त्याला भेटायला गेलो होतो ते संभाजीनगरला आला होता वाजला गाडी खाली करायला. मी म्हणलं भेटून या. भाऊ मला vaijapur ला घेऊन आलं. तेव्हा हे आपल्याला साड्या चालू होती बरं का गाडी, आपणच आणली आता इथपर्यंत. आजचा ब्लॉग खूप भारी होणार आहे, कारण की vaijapur ला मी येऊन 4 महिन्यानंतर आणि आपल्या भाऊला भेटलो 6-7 महिन्यानंतर, डायरेक्ट 6-7 महिन्यानंतर. आणि आजची शूटिंग करणार आहे आयफोन मध्ये, आयफोन 15 मध्ये डायरेक्ट. आपल्याकडे नाही आहे, आपला नाही आहे, त्याचा आहे, पण मग आपण करलो आणि आपल्याच समजून झालं तर आपण बी एका दिवशी घेऊ. तू म्हणलास ना एका दिवशी तू बी घेशील, काही टेन्शन नाही, 100% घेऊ. आजचा पूर्ण व्लॉग बघा, खूप भारी होणार आहे. बाकी ही गाडी बघा, ये टान टान. करेल सकाळी सकाळी उठून गाडी घेऊन इकडे आले, टायर झाल्याचे म्हणे गाडी. या बाहेरून दाखवतो तुम्हाला, बाहेरून मी दाखवतो. ये एस के पाटला 14 टायर होईल. या हे एक आहे, हे दिसू राहिलं ना. या ये ही एक आहे बरं का, आणि ही एक आहे. ही पहिली आहे आणि दुसरी घेतली ती काय, हे पण दाखवतो. टन टन टन. vaijapur मध्ये काय, vaijapur मध्ये गेलो होतो, vaijapur पण दाखवा. ही एक आहे. आता याची टायर खोल ते सध्या. तीस ये इसका नाम क्या है? मंगेश. और ये इसने अपन को लेके आए इधर. आज फक्त टायरा खोला भले हे चालणार आहे, टायरच खोलणार सध्या. मित्रांनो आता आम्हाला टायर बिर खोलायचे. हे इथून टूल बॉक्स मधून स्टेपनी काढली. ए कुठे रे ही ओके का कामी काय म्हणते याला. ओके ये इधर स्टेपनी लग. ये या This is the Sagar Kale. आपण याला भेटायला एवढं लांब आलो होतो, भाऊ डायरेक्ट आपल्याला उचलून इकडे घेऊन आलाय. तोंड तर दाखव रे भाई. <laughs> तुला नाचे होते लगा ताकद.
बोल आता.
रागाच लय अवघड आहे भाऊ त्याच्या. <laughs> डायरेक्ट 25 टाकला होतो. तर हे अशोक भाऊ, ए इकडं बा, इकडं तिकडे कुठं. This is a बिना आंघोळीचे सगळे सांग, बिना आंघोळीचे सगळे बिना आंघोळीचे.
बिगर आंघोळीचे सगळे.
ते दोघं तिकडे हे स्टेपनी घोटवले, स्टेपनी काही खुला नाही.
बोल ना आहे दलिंदर. तिला तर काय म्हणावं रे, तिला झाले 4-5 महिने खोललेत नाही तिला आपण.
बरोबर आहे ना, बरोबर आहे.
कसं खोलन ती?
कस काय बोललं हे खुलाच नव्हतं. हे नान करते काही शर्ट आहे, शर्ट बिर्ट काढून, शर्ट बिर्ट काढून, हे शर्ट त्याचं नान करते काय विषय कुठं.
तो हात वाघ आहे, पण तो वाघ रिअल वाघ नाही कधी.
चला चला.
नाही
this is इधर काम चल रहा.
दोन स्टिंग आण आणि चहाचे पैसे.
अरे बाप बापरे, मोठे पालक आहे. कधीपासून भाई पैसे द्यायला लागले, कधीपासून डायरेक्ट. <laughs> हे बाकीचं हे कोलरल तिकडं. सकाळी सकाळी वा स्टिंग ना कोण तोंड धुले ना काही ना काही, बिना आंघोळीची बाहेर तोंड धुईल नाही. मंगेश मंगेश भाऊ साबळे मंगेश पुढचं नाव नाही. ए इकडे गंदे निब्बे झाले ती. हे इथं खालडाय रे, ते वरतीच्या टाकायचं फाक्यामध्ये चार जण टाकायचं आणि वरती चालू नाही.
बोल.
हा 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 म्हणलं ना तर गेलं जाईल म्हणून. आता गाणं आता बस त्याची
साहित्य म्हणते टायर आमच्याकडे असे ये. T20 चालू WWE. तुम्हाला भाई गाडी चालेल नाही, तुम्हाला भाई गाडी चालेल. हा काय माहिती. हा अरे मा था उस दिल का वो गुल खिला नाही. आप तुमचा भाऊ गाडी चालवत डायरेक्ट तुम्हाला काय वाटतं गाडी बिडी चालवत येत नाही. हे बा ये गाडी चालवून दाखवतो तुम्हाला. कारण तुम्हाला सांगतो गाडी कशी चालवायची. पहिले हे रेस द्यायची नाही, <laughs> पहिले क्लच दाबायचा, मग गिअर टाकायचा पहिला, मग दम्मा दम्माना सोडायचं, बाकी झालं ते चालवत. ये है हमारे 30 SK पाटलेची दिलरुबा 14391. हे काय लिहिलेलं बघून घ्या तुम्ही, एकदम विषय हार्ड. आम्हाला टायर चेंज करायची होती गाडीची, पण आम्ही ती टायर चेंज केली नाही. आता आम्ही चाललोय
गाडी धुवायला.
गाडी धुवायला.
सचिन भाऊ.
सचिन भाऊ आहे गाडी धुणार आहे.
भाऊ हे बा मला आमचं कसं बसला बागड बिल्ला.
टाडा ये काका इथं <laughs> मुहूर्त नाही आहे काकाला. काका
काका हो, म्याव. काका कसं करतो? म्याव.
नाही अरे कोणते तिकडे गेले, ते तिकडे गेला ते. ते काका कशी करते.
म्याव.
मित्रांनो आमचं नशीब एवढं गांडू आहे, आम्हाला पंक्चर आहे. हे आज कोणी सापडत नाही. ते गेले तिकडे आता मग सिटीजन हॉटेलकडं, तिकडं पाहायला आहे की नाही. तर आता ह्यो सागर शेठ तिकडे बसले, त्याच्याकडे मोबाईलच नाही. आयफोन मी घेऊन हिंडरवलं नाही इकडं, मग त्याच्याकडे मोबाईलच नाही. मग आम्ही फोन कसं करा त्याला, त्याच्यामुळे मी उतरलो आणि त्याच्याकडे चाललो. उतरलो तो इथून डिझेलची कॅन घेतली, डिझेल यात आता चाललो तिकडं. मग ते तिकडे जायला अशोक बोलते तिकडे त्याच्याकडे. मित्रांनो आम्हाला तिकडे काही म्हणजे पंक्चरचं दुकान भेटली नाही, आम्ही डायरेक्ट इकडे आलो. इकडे हे देखो vaijapur मध्ये जर गेलो ना तर vaijapur मध्ये दाखवेल, पण आता हे आम्ही इकडे आलो. इकडे बसले काय करू See the matter puncture is this. हाँ हाँ, ये देखो, ये हाफ चड्डी ये अरे बाप, ज्या पावडर ना पोरी मेकअप करते ना ते पावडर हे टायराला लावते. हे देखो काका लावून राहिले. आता बोल रे. हा. बोल ना. अरे बोलत होता ना. वडावडी कार्यक्रम इकडून एक पडून.
कत्तई अक्कल नाही वांग्या, कत्तई डायरेक्ट कत्तई अक्कल नाही वांग्या.
घ्या नाही, ओके ओके.
काय समजलं?
मित्रांनो, आयफोनचा हाच लय विषय मोठा विषय. हे पहा चार्जिंग, चार्जिंग दाखवतो तुम्हाला. तर 4-5 वेळेस चार्जिंगला लावला मी. 11% बघ. डायरेक्ट 15-15 20-20 मिनिटाला चार्जिंगला लावणं पडलं आहे. चार्जिंगच टिकत नाही. त्याला म्हणतात पिचकांडी गन, पिचकांडी गन. आता हे चालणार का ना खोलणार आहे आता, नटा बिटा खोलणार नाही. ये. <laughs> कोण आली पांडे पांडियन. मित्रांनो, आम्ही गंगापूर चौफुलीवर आलो होतो. ही गाडी एवढी बेकार ना, एवढी खतरनाक आहे, बापरे. हाय असं असं हालत ती पांड्यांची, एवढे दगड हालत तिले बेकार आहे. आम्ही इकडे चौफुलीवर आलो होतो, ते ट्यूब न्यायचं आम्हाला. आता आम्ही हे ट्यूब आणायला आलतो इकडं, ते तिथं आहे तिथं. ही गाडी मागे राहिला आता. काय ड्रायव्हर धाबा, तिथे ड्रायव्हर धाबा तिकडे. आता इथून आम्हाला तिकडे जायचं. टायर बिरं खोलून ठेवले, स्टिंग आणायला लावली. आम्ही तिकडे जायला होतो ते, आणि ते पा तिकडे जाऊन बसले. हे डोक्याची हे टप जाऊन बसले. ते रील्स पोरलं, हे रील्स पोरलं आणि मी फक्त जेवण करू लागलो. जागून हे जागून झुलपाल काय काम कर रे. मित्रांनो, मी बांधायला आलो होतो, मग फाटून चक्क हे बा, याच्यावर उभा आहे, याच्यावर उभा आहे. अरे हो, अरे हो, अरे हो, अरे हो, दम्माना दम्माना टाणटाडा राडा लहान एका पावडर, पांढरी पावडर काय माहित. आज अवतारली बेकार झाला, आंघोळ आंघोळ करेल नाही, पुरा अवतार खराब होऊन गेला. आता मुंडक्यात पडला असता आता. या.
ड्रायव्हिंग लाईफ का सोपी वाटते का तुम्हाला? लय अवघड आहे. मी तर एका दिवसासाठी आलो नाही, पहिले बी होतो म्हणा, पहिले दिवस लय दिवस होतो त्यासोबत, पण मग ड्रायव्हिंग लाईफ सोपी नाही. तेच रोजचंच आहे, रोजचे काम आहे. जे लोक ड्रायव्हिंग लाईफ ही सोपी आहे किंवा असं तसं म्हणते, ड्रायव्हिंग लाईफला चुकीचं म्हणते, तुम्ही त्यांच्यासाठी सांगतो, कामं एवढं राहते ना, लय अति कामं राहते. आता हे यांनी टायर तयार करून आता डबल टायर बसत दोन म्हणतात दोन, आत्ता तीन काढले, डबल दोन काढायचे. कसं
बटन तिथं बटन. आता दोन काढलेत आणि दोन टाकायचे.
नान कर चार वाटी नान करते काय?
चार वाटी. नाच करते का?
काय अवकाळ चालली वयाची, काय चालली काय नाही. माझ्या कपडेच पुरे वाटोळ होऊन गेलं. एवढं तिथे ठेवले नाही आता, पूर्ण एवढे खराब झाले डायरेक्ट. ये देखो अपना लुक, लुक कैसा है लुक. जसे का ते पहिले मला कपडे बरोबर येत होते, तसे आता तर कपडे एवढे मोठे मोठे होऊ राहिले. अरे बाप का झाला खराब झाला आपले पुरा. एक आहे आणि हे नंतर पिक्कावीच आहे.
असं नाही का?
याला म्हणतो नान टायरातून हवा काढली आणि मग जा हे करून. अरे यायचं का चाललंय? अरे हो, अरे हो, दमा दमा ना. अरे पडन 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 पडन. अरे हो, दमा ना दमा पडन रे. माझ्या आता आम्ही आलो ब्लॉग बनवतोय, या आठवणी पुन्हा येणार नाही, तर मग हा ब्लॉग खूप मोठा होणार आहे, खूप म्हणजे बेसिक मिनिटाचा. मी हा ब्लॉग फक्त याचे पार्ट आपण 2 किंवा 3 करू, कारण की एवढा शक्य नाही, कारण की तिच्या आयफोनची क्लॅरिटी ना आपल्या मोबाईलवर असं सपोर्ट नाही करत आहे. त्याच्यामुळं आपण त्याचे 2 किंवा 3 पार्ट करू, कारण की मग एडिटिंग केल्यानंतर पण डाउनलोड होणार नाही, त्याच्यामुळं 2 किंवा 3 पार्ट करू. आणि तुम्ही पुढचा पार्ट नक्की बघा, पार्ट 2, पार्ट 1 आहे, पार्ट 2 100% बघा, कंटिन्यू करा.
बाकी
ही टूल किट.
कंटिन्यू करा, कंटिन्यू पार्ट 2. आता सकाळी 8 वाजेला मी पार्ट 1 टाकेल आणि संध्याकाळच्या टायमाला पार्ट 2 टाकेल. आणि जर झालाच तिसरा पार्ट 3, तर मग पार्ट 3 पण तो जवळपास टाकन. सकाळ, दुपार, संध्याकाळ असं 3 टाईम तर टाकून देऊ समजा. ओके, कंटिन्यू करा, कंटिन्यू.